सर्वांना नमस्कार. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार आनंददायी अध्ययनाचे महत्त्वाचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्यानुसार राज्य शासनाने 14 मार्च 2024 रोजी एक शासन परिपत्रक काढलेलं आहे. त्यानुसार आपणाला राज्यामध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता पहिली ते आठवी या वर्गासाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम घ्यायचा आहे. याचा मुख्य उद्देश आहे शालेय विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देणे आणि ताणतणावमुक्त अध्ययन अनुभव देणे, हा या उपक्रमाचा उद्देश दिसून येतो. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपल्याला पहिली ते आठवी या वर्गासाठी घ्यायचा आहे. याचे तीन स्तर केलेले आहेत. पहिला जो स्तर आहे तो पहिली आणि दुसरीसाठी, दुसरा जो स्तर असणार आहे ते इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी असणार आहे आणि तिसरा जो स्तर असणार आहे तो सहावी ते आठवीसाठी असणार आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिली ते दुसरी आणि तिसरी ते पाचवी या दोन स्तरांसाठी कोणते विषय आणि त्यामध्ये कोणत्या उपक्रमाचा अंतर्भाव केला आहे याविषयी माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी ते आठवी या स्तरासाठी कोणते विषय आहेत आणि त्यामध्ये कोणत्या उपक्रम आपणाला घ्यायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इयत्ता सहावी ते आठवीसाठी पहिला जो विषय दिलेला आहे कृती व खेळावर आधारित शिक्षण. यामध्ये उपक्रम आहे दोन्ही हाताने रेखाटूया त्रिकोण आणि वर्तुळ. यामध्ये शिक्षक सर्वप्रथम फळ्यावर दोन्ही हातामध्ये खडू घेणार आहेत आणि एका हाताने वर्तुळ आणि दुसऱ्या हाताने त्रिकोण हे आकार रेखाटणार आहेत आणि त्याचं विद्यार्थी निरीक्षण करून त्या प्रकारचा ते त्यांच्या पाटीवर किंवा वहीवर तसा सराव करणार आहेत. विद्यार्थ्यांमध्ये साधारणपणे दोन्ही हाताने काम करण्याचे कौशल्य, तर्कशुद्ध विचार आणि अवयव समन्वय हे कौशल्य विकसित होणार आहेत. पुढील जो उपक्रम असणार आहे दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. या ठिकाणी देखील विद्यार्थी स्वतःचे नाव लिहिण्याचा सराव करणार आहेत, पण त्यासाठी त्यांना दोन्ही हाताचा वापर करायचा. त्यानंतर पुढील उपक्रम आहे मातकाम. यामध्ये मातीची भांडी व फळे तयार करूया. यामध्ये शिक्षक विद्यार्थ्याकडून जुने वर्तमानपत्र चुरगळून, दाब देऊन, दोरा गुंडाळून फळे, फळभाज्या यांचे आकार कशा प्रकारे तयार करायचे हे प्रथम दाखवतात. सर्जनशीलता, कारक कौशल्य आणि सौंदर्य दृष्टी या कौशल्यांचा विकास होणार आहे. त्यानंतर पुढील जो उपक्रम दिलेला आहे कागदकाम व पुट्टाकाम. यामध्ये कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करायच्या आहेत. त्यासाठी सर्वप्रथम शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आदल्या दिवशी कशा प्रकारे कागदाचा लगदा तयार करायचा आहे हे दाखवायचं आहे किंवा त्यासाठीचा व्हिडिओ दाखवायचा आहे आणि कागदाचा लगदा तयार केल्यानंतर त्यापासून विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, फुलदाणी अशी आपणाला विविध वस्तू तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढील उपक्रम आहे त्रिमितीय दृश्य निर्मिती शेती. या उपक्रमामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना शेतीशी निगडीत असणारे जे काही अवजारे असतील, त्याचबरोबर शेतीमध्ये काम करणारे प्राणी किंवा शेतीशी निगडीत असणारे पक्षी या संबंधी काय करायचे आपल्याला जुन्या वर्तमानपत्रातील त्यांची कात्रणे जमवायची आहेत आणि ते सर्व कात्रणे आपल्याला एकत्रित मांडून त्यांना काय करायचे, एक संदेह चिटकवायचे आहेत आणि त्यापासून आपल्याला त्रिमितीय दृश्यरचना तयार करायची आहे. अशा प्रकारचा आपल्याला हा उपक्रम घ्यायचा आहे. त्यानंतर पहा पुढील जे विषय आहे तो विषय आहे प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे आणि यामध्ये आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे सर्वांगासन व्यायाम. यामध्ये शिक्षक विद्यार्थ्याला सर्वांगासन व्यायाम कशा प्रकारे करायचा याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहेत आणि त्या प्रात्यक्षिका पाहून विद्यार्थी त्यानंतर सर्वांगासन व्यायाम प्रकाराचा सराव करणार आहेत. त्यासाठी जमलेच तर आपण योगासन प्रकाराचे व्हिडिओ देखील विद्यार्थ्यांना दाखवायचे आहेत. त्यानंतर पुढे दुसरा उपक्रम आहे विविध योगासने. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याकडून तीन प्रकारचे योगासने करून घ्यायचे आहेत. सर्वात पहिला सोपी योगासने जे काय असतील ते आपण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हास्याचे प्रकार देखील आपल्याला विद्यार्थ्याकडून घ्यायचे आहेत आणि शेवटी श्वसनासंदर्भाचे योगासनाचे प्रकार जे असणार आहेत तीन, ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. 3 क्रमांकाचा विषय आहे पर्यावरण संवर्धन. यामध्ये आपल्याला शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे हा एक उपक्रम घ्यायचा आहे. आता आपल्या शाळेमध्ये विविध ठिकाणी कचरा जमा होत असतो किंवा घरी देखील परिसरामध्ये कचरा जमा होत असतो, तर विद्यार्थ्यांना आपल्याला या कचऱ्याचे ऑडिट करायचं सांगायचं आहे. त्याचबाबत त्यांच्यासाठी एक प्रश्नावली देखील आपण या ठिकाणी द्यायचं आहे. शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे आणि त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना कचरा गोळा होण्याचे ठिकाण, कचऱ्याचे स्वरूप, ओला सुका, कचऱ्याचे अंदाजे वजन, विघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण, अविघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण आणि कचऱ्याची विल्हेवाट कशी लावावी याबाबत त्यांच्याकडून आपण माहिती घ्यायची आहे. त्यानंतर पुढील उपक्रम आहे याच्यामध्ये चला निसर्गमित्र बनूया. या उपक्रमामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना सर्पमित्र व्याख्यान आयोजित करायचे आहे आणि या व्याख्यानामुळे विद्यार्थ्यांना सापाच्या जाती असतील, सापाविषयी असलेल्या अंधश्रद्धा असेल, सापाविषयी शास्त्रीय ज्ञान तसेच सापाचे अन्न साखळीतील महत्त्व विद्यार्थ्यांना माहिती होणार आहे. की यामध्ये पहिला जो उपक्रम असेल समाजातील समस्या आणि त्यावरील उपाय. यामध्ये सर्वात महत्त्वाची आता जी समस्या आहे ती वृद्धांविषयी आपल्याला काय जे वयस्कर लोक आहेत त्यांची समस्या आहे, तर त्यांच्यासाठी हा उपक्रम आहे. गावातील जे काही वृद्ध व्यक्ती असतील घरामधील त्यांना आपण शाळेमध्ये बोलवायचं आहे. शक्य झालं तर आपण एखाद्याच्या घरी जायचं आहे आणि त्यांच्यासाठी आपण त्यांचं स्वागत समारंभ आयोजित करायचा आहे. त्याचबरोबर त्यांना विविध प्रकारचे त्यांच्या अनुभवाविषयी छोटे छोटे प्रश्न देखील विद्यार्थ्यांना विचारायला सांगायचे आहेत. त्यानंतर पुढे आहे कागदाची गंमत व किंमत हा उपक्रम आपल्याला आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपल्या घरामध्ये विविध प्रकारचे जुने पेपर असतील, लग्नपत्रिका, पुठ्ठे किंवा खराब कागद असतील, रंगीत कागद असतील, वह्याची जुनी पाने असतील, तर सर्व हे विद्यार्थ्यांना गोळा करायला सांगायचे आहेत आणि त्या टाकाऊ कागदापासून आपण त्यांच्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवून घ्यायच्या आहेत, तसेच लगदा बनवून घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्यांना कागदाचे महत्त्व या उपक्रमामध्ये आपल्याला पटवून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना प्रश्नावली देखील देणार आहोत. त्यामध्ये कागद कसा तयार होतो, कागदाचा वापर कुठे कुठे केला जातो, कागदाचा पुनर्वापर करणे शक्य आहे का, असल्यास तो कशा प्रकारे करायला पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही कागदाची बचत कशी कराल अशा बाबतची आपल्याला त्यांना एक प्रश्नावली द्यायची आहे. त्यानंतर पुढील 5 क्रमांकाचा विषय आहे पहा, व्यक्तिमत्व विकास. यामध्ये पहिला उपक्रम आहे नकाशावरील माझे स्थान. तर या ठिकाणी विद्यार्थी त्यांनी स्वतःचं स्थान काय आहे त्याबाबत या ठिकाणी चर्चा करणार आणि A4 कागदावरती लिहायचं देखील आहे. तर त्यामध्ये विद्यार्थी स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि पिनकोड याबाबत माहिती लिहिणार आहेत. तसेच जिल्ह्याचा नकाशा असेल, महाराष्ट्र राज्याचा नकाशा असेल, भारत देशाचा नकाशा असेल, पृथ्वी गोल असेल, यावर त्यांचे स्थान कुठे आहे ते आपण त्यांना सांगायचं आहे आणि त्याबाबतच्या कृती आपण विद्यार्थ्याकडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढील उपक्रम आहे या ठिकाणी एक दिवस व्यावसायिकासंगे. या उपक्रमामध्ये आपल्याला गावातील जे विविध प्रकारचे किराणा दुकानदार असतील, भाजी विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील किंवा मोबाईल दुकानदार असतील किंवा इतर कोणते व्यावसायिक असतील तर त्यांच्याविषयी माहिती आपण विद्यार्थ्यांना गोळा करायला सांगायची आहे. त्यानंतर पुढील उपक्रम आहे पहा, सोडवून तर पहा. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याकडून विविध प्रकारची कोडी सोडून घ्यायची आहेत. यामध्ये बौद्धिक खेळ घ्यायचे आहेत, त्यानंतर शब्दकोडी घ्यायची आहे, चित्रकोडी विद्यार्थ्याकडून आपण सोडून घ्यायची आहे, तसंच अंककोडी देखील आपण विद्यार्थ्याकडून सोडून घ्यायचे आहेत आणि त्याबाबतची 2 गटामध्ये असतील किंवा वर्गामध्ये आपल्याला स्पर्धा काय करायची आहे, आयोजित करायची आहे. त्यानंतर पुढील उपक्रम आहे अभिरूप ग्रामसभा. तर आपल्याला विद्यार्थ्यांची अभिरूप ग्रामसभा काय करायची आहे, आयोजित करायचं आहे. यानुसार आपल्याला विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतचं कार्य कशा प्रकारे चालतं, त्या ठिकाणी कोणत्या विषयाची चर्चा होते, लोकप्रतिनिधी कशा प्रकारे निवडून येतात, त्यानंतर चर्चा झालेल्या विषयाचे ठराव कसे घेतले जातात याबाबतची प्रात्यक्षिक आपल्याला एक अभिरूप ग्रामसभा आयोजित करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपक्रम घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील सहावा विषय आहे कृषीविषयक साक्षरता. यामध्ये पहा उपक्रम आहे फार्म टू प्लेट अंतर्गत भरड धान्य पाककृती स्पर्धा. तर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी जे भरड धान्य असतात त्यांची पाककृती करण्याचे काय करायचे आहे, स्पर्धा घ्यायची आहे. त्यासाठी जमलं तर आपल्याला पालकांचं देखील मार्गदर्शन आणि सहकार्य आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांनी त्यांनी जे काय पाककृती करणार आहेत त्याचं 2 मिनिटांमध्ये आपल्याला त्यांना सादरीकरण करायला देखील सांगायचं आहे. त्यानंतर पुढील उपक्रम आहे पहा शेतीपूरक व्यवसाय. तर या ठिकाणी या उपक्रमांतर्गत आपल्याला क्षेत्रभेट द्यायची आहे. यामध्ये दूध डेअरी असेल किंवा काजू प्रक्रिया उद्योग असेल, रेशीम उत्पादन प्रक्रिया असेल, विविध फळापासून केले जाणारे जाम निर्मिती असेल किंवा इतर मत्स्य व्यवसाय असेल तर अशा ठिकाणी आपल्याला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत याबाबतची प्रश्नावली सर्वप्रथम आपल्याला तयार करून घ्यायची आहे विद्यार्थ्यांना. त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन देखील करायचं आहे की तुम्ही क्षेत्रभेटीदरम्यान कशा प्रकारे प्रश्न विचारायचे आहेत आणि माहिती गोळा करायची. विषय आहे पहा विषय क्रमांक 7 वित्तीय व्यवस्थापन. यामध्ये पहिला उपक्रम आहे शालेय बचत बँक. तर या उपक्रमांतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये शाळेची बचत बँक तयार करायची आहे आणि त्या उपक्रमातून विद्यार्थ्यांना बचतीची सवय लावायची आहे. तसेच बँकिंग व्यवहार कशा प्रकारे चालतात याविषयी देखील आपल्याला या ठिकाणी प्रात्यक्षिकाने माहिती घ्यायची आहे.
त्यानंतर पुढील जो उपक्रम असणार आहे, माझ्या कमाईचे नियोजन. माझ्या कमाईचे नियोजन या उपक्रमामध्ये आपल्याला खाद्य मेळावा आयोजन करायचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी खाद्य मेळाव्यासाठी खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी किती खर्च आला, तसेच खाद्यपदार्थ विक्रीतून त्यांना किती नफा झाला, नफा झाला की तोटा झाला, याबाबतची सर्व आपल्याला विद्यार्थ्यांना व्यवहार कौशल्य देखील शिकवायचे आहेत. आणि या ठिकाणी आपण पाणीपुरी, भेळ, मिसळपाव इत्यादी खाद्यपदार्थ विद्यार्थ्याकडून आपण त्या मेळाव्यामध्ये त्यांना आणायला सांगायचे आहेत. विद्यार्थ्याला जास्त नफा झाला आहे त्याचा आपण कौतुक देखील करायचं आहे. पहा, त्यानंतर पुढे 8 क्रमांकाचा विषय आहे आरोग्य रक्षण करण्यासाठी उपाययोजना. यामध्ये पहिला उपक्रम असणार आहे सकस आहार पळतील आजार. या उपक्रमामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना सकस आहार म्हणजे काय, तसेच सकस आहाराचे कोणते घटक असतात, यामध्ये कार्बोदके, दुग्धजन्य पदार्थ, फळे, भाजीपाला, स्निग्ध पदार्थ, तृणधान्ये, खनिजे, पाणी, कडधान्ये यांचं महत्त्व पटवायचं आहे. त्याचबरोबर सकस आहार म्हणजे समतोल आहार असं आपण विद्यार्थ्यांना समजून सांगायचं आहे आणि त्याबाबतचे वेगवेगळे आपण या ठिकाणी उपक्रम देखील घ्यायचे आहेत. त्याबाबत आपण प्रश्नावली देखील विद्यार्थ्यांना देऊ शकतो. त्यामध्ये सकस आहार म्हणजे काय, सकस आहाराचे घटक कोणते, सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते याबाबत आपण त्यांना विचारायचं आहे. त्यानंतर पुढील आहे उपक्रम स्वरक्षण प्रात्यक्षिक व व्याख्यान. संरक्षण कसे करावे याबाबत विद्यार्थ्यांसाठी व्याख्यान किंवा प्रात्यक्षिक देखील आयोजित करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 6वी ते 8वी या वर्गांसाठी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत एकूण 20 विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा समावेश केलेला आहे. त्यापैकी आज आपण 8 विषय आणि त्यातील काही उपक्रमांचे माहिती घेतली. पुढील व्हिडिओमध्ये आपण इतर राहिलेले विषय आणि त्या अंतर्गत येणारे उपक्रमाविषयी माहिती घेऊया. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.